नमस्कार मंडळी, Saiprabha या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मंडळी, मकर संक्रांतीला स्त्रियांनी नवीन बांगड्या घालाव्यात अशी प्रथा आहे. तर याचे नियम तुम्हाला माहिती असायलाच पाहिजे. त्यामुळे तुम्हाला कोणकोणत्या रंगाच्या बांगड्या घालायच्या आहेत, त्याचबरोबर बांगड्या घालताना कोणती काळजी घ्यायची आहे आणि कोणते नियम पाळायचे आहेत याची सर्व माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर विवाहित स्त्री म्हटलं की सौभाग्य अलंकार आलेच, त्यामध्ये कुंकू, टिकली, बांगड्या, त्याचबरोबर कानातले, मंगळसूत्र, पैंजण, जोडवी या सर्व गोष्टी आल्यात. तर या सौभाग्य अलंकारांमधील आपण बांगड्यांबद्दलची आज माहिती घेणार आहोत. तर स्त्रियांनी बांगड्या का घालाव्यात, या मागील कोणकोणती कारणे आहेत हे आपण जाणून घेऊयात. भारतीय संस्कृतीमध्ये महिलांनी हातात बांगड्या घालण्याची प्रथा प्राचीन काळापासून सुरू आहे. याला काही शास्त्रीय कारणेसुद्धा आहेत. तर मंडळी, भारतीय संस्कृतीमध्ये महिलांनी हातामध्ये बांगड्या घालण्याची प्रथा प्राचीन काळापासून सुरू झाली. विवाहित स्त्रियांना हातामध्ये बांगड्या घालतात, यामुळे सौंदर्य खुलते, पण त्यामध्ये काही शास्त्रीय कारणे देखील आहेत. सध्याच्या काळात अनेक गोष्टींकडे दुर्लक्ष केले जात आहे. फॅशनच्या दुनियेमध्ये अनेक स्त्रिया हातामध्ये बांगड्या घालत नाहीत. ज्याप्रमाणे मंगळसूत्र हे सौभाग्याचे लेणं आहे, त्याचप्रमाणे बांगड्यासुद्धा सौभाग्याचे प्रतीक आहे. त्यामुळे किमान एक तरी काचेची बांगडी ही हातामध्ये आपण घालायला हवी. हातात बांगड्या घातल्याने हातातील रक्तवाहिन्यांवर दाब पडतो व शरीरातील रक्ताभिसरण योग्य प्रमाणात होते. हे आहेत शास्त्रीय कारणे व त्यामुळे स्त्रिया हातात बांगड्या घालतात. लग्न जमल्यानंतर नवीन नवरीलाही चुडा भरला जातो. यामागील कारण असे आहे, जो हिरवा चुडा असतो तो वाईट गोष्टींपासून संरक्षण करतो, म्हणून नवीन नवरीला हिरवा चुडा भरला जातो. ही परंपरा आहे. बांगड्या घातल्याने स्त्रीला अतिरिक्त ऊर्जा मिळते. स्त्रियांनी हातामध्ये बांगड्या घालायलाच पाहिजे. बांगड्या भरल्यामुळे पती व मुलगा यांना दीर्घायुष्य लाभते असे मानले जाते. पूर्वीच्या काळात गर्भवती स्त्रियांच्या डोहाळे जेवणात बांगड्या भेट देण्याची प्रथा होती, कारण 7व्या महिन्यानंतर बाळाचे मेंदूची जी वाढ होत असते ती पूर्ण होत असते, त्याला आवाजाची चाहूल ऐकायला येत असते असे म्हटले जाते. त्याची ऐकण्याची जी क्षमता असते ती पूर्ण व्हावी म्हणून बांगड्या देण्याची पद्धत होती. पण सध्याच्या काळात एवढा बदल झाला आहे की स्त्रिया हातामध्ये बांगड्या घालत नाहीत. असे न करता एक तरी बांगडी आपल्या हातात असायलाच पाहिजे. बांगड्यांच्या घर्षणामुळे वातावरणातील जी नकारात्मक ऊर्जा असते ती निघून जाते. बांगड्या घातल्यामुळे महिलांना जो थकवा जाणवतो तो सुद्धा नाहीसा होतो. तसेच बांगड्यांमुळे डिलिव्हरी दरम्यान होणाऱ्या वेदना सहन करण्याची शक्ती देखील मिळते असे मानले जाते. आता आपण बघणार आहोत हातामध्ये बांगड्या भरतेवेळी कोणते नियम पाळावे ते.
असे म्हटले जाते की ज्या घरात बांगड्यांचा खळखळणारा आवाज असतो त्या घरात सदैव लक्ष्मी कृपा असते. दोन्ही हातामध्ये तुम्हाला सारख्या बांगड्या घालायच्या नाही आहेत. सारख्या म्हणजे अंकाने सारख्या, संख्याने सारख्या नकोत. तुम्ही दोन्ही हातांमध्ये 6-6 बांगड्या घालत असतील तर एका हातामध्ये एक जास्त बांगडी घालावी, म्हणजे एका हातात 6 बांगड्या तर दुसऱ्या हातात 7 बांगड्या घालाव्यात. दोन्ही हातात समान बांगड्या नसाव्यात. जर असे केले तर तुमचा संसार हा सुखाचा होतो असं म्हटलं जातं. पूर्वीच्या काळात कासार घरी बांगड्या भरण्यासाठी यायचे तेव्हा ते एका हातामध्ये एक जास्त बांगडी जरूर घालायचे, त्याचं हेच कारण असावं. दुसरा नियम असा आहे, तुमच्या हातामध्ये टिचलेली पिचकलेली बांगडी घातलेली असेल किंवा टिचलेली बांगडी असेल तर तुम्ही बांगड्या भरल्यानंतर तुम्हाला वाटले तुमच्या हातामध्ये एखादी बांगडी टिचलेली आहे, ती बांगडी ताबडतोब फोडून टाकावी. तडकलेली टिचलेली बांगडी कधीही हातामध्ये ठेवू नये. असे जर तुम्ही केले तर तुमच्या शरीरातील निगेटिव्ह एनर्जीचे प्रमाण वाढते, त्यामुळे टिचलेली बांगडी कधीही हातामध्ये ठेवू नये. तिसरा नियम असा आहे की सुवासिनी स्त्रियांनी आपल्या बांगड्या कधीही इतरांना देऊ नये. म्हणजे तुमच्या वापरलेल्या बांगड्या काही झाले तरी दुसऱ्या स्त्रीला देऊ नये, कारण ते सौभाग्याचे अलंकार आहे, लेणं आहे. विवाहित स्त्रियांनी बांगड्या विना आपले हात कधीही रिकामे ठेवू नयेत. किमान एक तरी काचेची बांगडी ही आपल्या हातामध्ये ठेवावी. काचेची बांगडी ही अत्यंत शुभ मानली जाते. त्यामुळे जर तुम्ही सोन्याच्या 2 बांगड्या घातल्या असतील तर त्यामध्ये एक किंवा 2 काचेच्या बांगड्या जरूर घालाव्यात. बांगड्या हातामध्ये घालतेवेळी आपला हात कधीही रिकामा ठेवू नये. जेव्हा तुम्ही हातामध्ये बांगड्या घालणार असाल तेव्हा म्हणजे कासाराकडे तुम्ही जेव्हा बांगड्या घालणार असाल तेव्हा तुमचा हात रिकामा कधीच ठेवू नये. जर का तुम्ही सगळ्या बांगड्या हातातून काढल्या असेल तर तुम्ही हातामध्ये धागा किंवा दोरा बांधू शकता. तर काही बांगड्या हातामध्ये शिल्लक ठेवाव्या व त्यानंतर बांगड्या भराव्यात. बांगड्या भरल्यानंतर आधीच्या बांगड्या तुम्ही काढू शकता, म्हणजे त्या बांगड्या तुम्ही फोडून टाकू शकता किंवा अगोदर काढून धागा बांधू शकता आणि पूर्ण बांगड्या बांधून झाल्यानंतर तो धागा काढू शकतात. बांगड्यांमध्ये कोणते 2 रंग आहेत ते शुभ मानले जातात, तर ते रंग आहेत लाल आणि हिरवा. हिरवा रंगाच्या बांगड्या घातल्याने हे अतिशय शुभ असे मानले गेले आहे. या रंगाच्या बांगड्या भरल्यामुळे देवी लक्ष्मी प्रसन्न राहते, नवऱ्याला दीर्घ आयुष्य मिळते असे मानले जाते. आता आपण बघणार आहोत कोणते 2 रंगाच्या बांगड्या आपण चुकूनही घालू नयेत. हिंदू संस्कृतीमध्ये या 2 रंगाच्या बांगड्या वर्ज्य सांगितलेल्या आहेत. ते 2 रंग आहेत काळा आणि पांढरा.
पांढऱ्या आणि काळ्या रंगाच्या बांगड्या तुम्ही सहसा कधी घालू नये. जर तुम्ही विवाहित नसाल तर एक वेळी तुम्ही या बांगड्या घातल्या तरी पण चालेल. जर तुम्ही विवाहित असाल तर शक्यतो या कलरच्या या रंगाच्या बांगड्या घालू नये. काळा व पांढऱ्या रंगाच्या बांगड्या तुम्ही घातल्यास त्यामुळे तुमच्या घरात नकारात्मकता येते. त्यामुळे या दोन रंगाच्या बांगड्या शक्यतो कधीही घालू नये. मंडळी, असे मानले जाते की जर महिलांच्या अंगावरती 16 शृंगारांचा समावेश नसेल तर महिलांचे सौंदर्य अपूर्ण असते. तर या 16 शृंगारांमध्ये कानातले, नाकातले, बांगड्या, मंगळसूत्र, जोडवी, पैंजण या सगळ्यांचा समावेश होतो. मकर संक्रांतीला स्त्रिया बांगड्या तर घालतातच, पण त्यातल्या त्यात खास करून लाखेचा चुडा मकर संक्रांतीला विशेष करून हातात घातला जातो. तर आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये स्त्रियांच्या शृंगाराला विशेष महत्त्व आहे. कपाळावरचे कुंकू, गळ्याचे मंगळसूत्र, पण हातातल्या लाखेचा चुडा स्त्रीच्या रूपात भर पाडणारं विशेष लेणं असतं असं सुद्धा म्हटलं जातं. तर काही ठिकाणी मकर संक्रांतीला अखंड सौभाग्याचा वसा घेण्यासाठी हातात लाखेचे चुडे घालण्याची परंपरा आहे. त्याचबरोबर महाराष्ट्रात पंढरपूर, तुळजापूर अशा वेगवेगळ्या तीर्थक्षेत्राच्या ठिकाणी हातात लाखेचा चुडा घालणे अतिशय शुभ मानले जाते. कारण सौभाग्यवती स्त्रिया पंढरपूरला श्री पांडुरंग व रुक्मिणी माता यांचे दर्शन घेतल्यावरती हातात लाखेचा चुडा घालण्याची परंपरा आहे, पद्धत आहे. पंढरपूरमध्ये दररोज हजारो लाखो भाविक दर्शनासाठी येतात. त्यामधील स्त्री भाविक रुक्मिणी मातेचा आशीर्वाद म्हणून हातात लाखेचा चुडा घालते. पंढरीची वारी चुड्याशिवाय पूर्ण होत नाही असे सुद्धा म्हटले जाते. तर हातात लाखेचा चुडा हा अखंड सौभाग्यासाठी घातला जातो. त्यामुळे मकर संक्रांतीला विशेष करून सवाष्णी स्त्रिया हा लाखेचा चुडा हातात घालतात. त्यामुळे लाखेच्या चुड्याला फारच महत्त्व आहे. सौभाग्याचे लेणे म्हणून संक्रांतीच्या काळात पंढरपुरी लाखी चुडा स्त्रिया हळदी कुंकवाचे वाण देऊन देवीला चढवतात. त्याचप्रमाणे लातूर, उस्मानाबाद भागात मकर संक्रांतीच्या आदल्या दिवशी म्हणजेच भोगीला महिला एकमेकींना घरी बोलावून चंदन उगाळून एकमेकींच्या हातावर लावतात. वर्षभर काम करणारे हातांचा सन्मान म्हणून महिला एकमेकींच्या हातावर चंदन लावतात आणि मग महिलांना तांदळाची खीरसुद्धा खायला दिली जाते. आता या बदलत्या युगात हल्ली बाजारामध्ये बांगड्यांचे जसे नवनवीन प्रकार बाजारामध्ये आलेले असतात, पण येणाऱ्या मकर संक्रांतीला तुम्हीसुद्धा हा लाखेचा चुडा आपली प्रथा म्हणून हातात घालू शकता.
आता लाखेचा चुडा म्हणजे काय, तर लाखेची ती बांगडी असते आणि आपल्या प्रत्येक हातामध्ये एक एक बांगडी घातली जाते आणि त्याच्या पुढे मग आपल्या ज्या नेहमीच्या बांगड्या असतात त्या आपण बांगड्या हातात घालू शकतात. तर हे लाखेच्या ज्या बांगड्या असतात, लाखेचे जे चुडे असतात ते तुम्हाला अगदी स्वस्तामध्ये मिळतील, खूप महाग नसतात. अगदी 10 ते 20 रुपयांमध्ये तुम्हाला जोडी मिळते आणि एक एक चुडा म्हणजे एक एक बांगडी एका हातामध्ये घातली जाते. या लाखेच्या चुड्यांचे, या लाखेच्या बांगड्यांचे संक्रांतीला विशेष महत्त्व असतं, म्हणून हे लाखेचे चुडे किंवा लाखेच्या बांगड्या स्त्रिया मकर संक्रांतीला आवर्जून आपल्या हातात घालतात. तर मंडळी, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आणि अजून कोणाला तरी उपयोगी येईल असं वाटत असेल तर या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, त्यांनासुद्धा माहिती होऊ द्या आणि त्यांनासुद्धा पूर्णपणे याचा फायदा घेऊ द्या. मी तुम्हाला परत भेटतो अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी आपापली काळजी घ्या. असे छान छान माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आजच आपल्या या Saiprabha या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.